या ठिकाणी मात्र तीन खेळाडू डिफेन्स मध्ये सुरेख टॅकल आहे. सुपर टॅकल या ठिकाणी मात्र कंप्लीट झालाय. गणेश आगरी या खेळाडूला रोखण्याचा प्रयत्न आहे.
याच दरम्यान प्रफुल्ल मस्कर यांच्याकडून राज पवार यांनी मागील चढाईत 3 खेळाडू बाद केले होते, त्यासाठी तब्बल 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. सामना संपल्यानंतर राजने घेऊन जायचं आहे. धन्यवाद साहिल.
या ठिकाणी आकाश हा खेळाडू सक्सेसफुल झालाय. 2 गुणाची कमाई होईल, बोनस प्लस 1 गुणाची कमाई आहे. जर्सी क्रमांक 4 आकाश या खेळाडूने या ठिकाणी मात्र चांगली कामगिरी केली आहे.
हॅलो, मंडळास शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी आज जतीन तोडणकर इथे क्रीडानगरीमध्ये उपस्थित आहेत. साहेब, आपल्याला विनंती करतो, व्यासपीठावर बसण्याची आपली व्यवस्था केलेली आहे, कृपया स्थानापन्न व्हा. त्याचप्रमाणे संदेश मोरे, त्याचप्रमाणे महेश मोरे, महेश सुर्वे या क्रीडानगरीमध्ये उपस्थित आहेत. आपणास पण विनंती करतो, आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. त्याचप्रमाणे दादू सुर्वे, आपणासही विनंती आहे, आपण सुद्धा व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. त्याचप्रमाणे माजी तंटामुक्ती अध्यक्ष संदेशजी मोरे क्रीडानगरीमध्ये मंडळास शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. आपणास विनंती करतो, आपण कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा. हॅलो, त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळाचे माजी अध्यक्ष आणि क्रीडा मंडळाचे माजी सदस्य राजारामजी दगडे क्रीडानगरीमध्ये उपस्थित आहेत. अण्णा, आपल्याला विनंती करतो, आपण सुद्धा व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा.
या ठिकाणी महत्वपूर्ण चढाई पाहायला मिळते. Do or die raid Shivparvati sports संघाच्या माध्यमातून चढाई पटू या ठिकाणी या खेळाडूला देखील रोखलं जात आहे. डिफेन्स आत मात्र अन्वय फायटर संघाचा चांगली कामगिरी करतोय. ज्या पद्धतीने आतापर्यंत डिफेन्स अन्वय फायटर संघाचा मैदानाच्या आतमध्ये बरसलाय, गरजलाय, चांगल्या दर्जाचा खेळ आहे. मॅच मध्ये पुन्हा एकदा पुनरागमन अन्वय फायटर संघाचा आपण पाहतोय. नंतर मात्र जर्सी क्रमांक 8 ऋतिक पाते या खेळाडूला आपण पाहतोय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे आणि सक्सेसफुल देखील होईल. रनिंग हँड टच रचित पटेल या खेळाडूला केलाय आणि मिड लाईन देखील क्रॉस करतोय रचित पटेल. सध्या स्थितीमध्ये थोडासा बॅक फुटलाय, आउट ऑफ फॉर्म आहे. गेली अनेक स्पर्धा सातत्याने या खेळाडूला आपण पाहिलं तरी यंदाच्या हंगामामध्ये चांगल्या दर्जाचा खेळ पाहायला मिळाला नाही. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा मानाच्या आणि सन्मानाच्या प्रतिष्ठेच्या स्पर्धेमध्ये इन्फॉर्म येण्याचा प्रयत्न करावा लागेल. महत्वपूर्ण खेळाडू आहे शिवपार्वती स्पोर्ट्स या संघाचा रचित पटेल.
बॅकलाईनच्या पाठी आहे सध्या स्थितीमध्ये, परंतु राज पवार हा खेळाडू अजून देखील मैदानाच्या आतमध्ये आहे. म्हणजे एक प्रामुख्याने जो चढाईपटू आहे शिवपार्वती स्पोर्ट्स संघाचा मैदानाच्या आतमध्ये आहे. त्याचप्रमाणे दोन महत्वपूर्ण डिफेंडर देखील आहेत. असा तीन खेळाडूचा डिफेन्स क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना पाहायला मिळते शिवपार्वती स्पोर्ट्स या संघाची. दोन प्रमुख डिफेंडर तर एक महत्वपूर्ण चढाईपटू आहे. चांगल्या दर्जाचा खेळवणं गरजेचं आहे. शिवपार्वती स्पोर्ट्स हा संघ सध्या स्थितीमध्ये 8 या गुणसंख्येवरती, तर अन्वय फायटर्स हा संघ 12 या गुणसंख्येवरती पाहायला मिळतोय. या ठिकाणी जर्सी क्रमांक 2 शुभम या खेळाडूला आपण पाहतोय. समोर फुल पॅक डिफेन्स 7 खेळाडूंचा अन्वय फायटर संघाचा अँकल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी गुरुचा सक्सेसफुल झालाय. सुरेख असा चौडा पकड या ठिकाणी पाहायला मिळतोय. अन्वय फायटर संघासाठी अजून एका गुणाची कमाई होतीये. शुभम मात्र बॅकलाईनच्या पाठी जाईल. जर्सी क्रमांक 11 अन्वय फायटर संघाचा हा खेळाडू लाडघर गावाला बिलॉंग करतो. श्रीदत्त लाडघर संघाकडून सातत्य पाहिले असा गुरु या ठिकाणी सक्सेसफुल झाला. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा ऋतिक पाते कर्दे गावचा खेळाडू आहे. राजने डाईव्ह केली या ठिकाणी अँकल वरती, मोमेंटम तोडला जातोय. दोन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये सक्सेसफुल टॅकल म्हणजेच 2 गुणाची कमाई आणि एका खेळाडूला रिवाइव्ह देखील मिळेल शिवपार्वती स्पोर्ट्स या संघाच्या माध्यमातून.